नमस्कार मित्रांनो, Ashu recipe मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे मेथीचे पराठे. मेथीचे पराठे बनवण्यासाठी मी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक चिरून घेऊया. अशा प्रकारे मी ही मेथीची भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. आता मिक्सरमध्ये आपण मिरची आणि लसूण घेतलेले आहे, याची छानपैकी पेस्ट करून घेऊया. अशा प्रकारे ही पेस्ट केलेली आहे. एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मी थोडं बेसन घेतलेलं आहे आणि नंतर जिरा, एक चमचा ओवा, एक चवीनुसार मीठ आणि हळद घेतलेली आहे, लाल मिरची पावडर, पेस्ट केलेली लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आणि बारीक चिरलेली मेथीची भाजी घेतलेली आहे. आता छानपैकी याला सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून घट्ट पीठ भिजवून घेऊया. हे अशा प्रकारे मी हे घट्ट पीठ भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर मध्यम आकाराचा गोल गोळा करून छानपैकी पराठा लाटून घेऊया. अशा प्रकारे हा पराठा मी लाटून घेतलेला आहे. त्यानंतर छानपैकी याला खमंग असं भाजून घेऊया. पराठ्याला छानपैकी थोडं थोडं तेल घालून दोन्ही साईडनी छानपैकी भाजून घेऊया. अशा प्रकारे हे आपले पराठे तयार झालेले आहे.